सुंदर, तेलकट चेहऱ्याची, सावळ्या रंगाची, हडकलेली एक लग्नाचं वय झालेली मुलगी माझ्या मित्राकडे फोट काढून घ्यायला तिच्या घरच्यांनी आणली होती. तशी पद्धतच होती तेव्हा, उपवर मुलींचे खास लग्नासाठी दाखवण्यासाठी म्हणून फोटो काढले जायचे आणि यात माझा मित्र अगदी माहीर झाला होता. त्यामुळे अनेकजणींचे फोट त्याने काढले होते आणि अनेकींची लग्न जमली होती. त्यामुळे याच्याकडे फोट काढले तर मुलीचं लग्न लगेच जमतं असाही समज पसरला होता. अर्थात हा समज त्याच्या पथ्यावरच पडला होता. कुठून कुठून याचा पत्ता शोधत मुलीकडचे याच्याकडे यायचे. याला स्वतःसाठी मुलगी बघायला सवड नव्हती आणि मुलींची रिघ त्याच्या स्टुडिओत लागलेली असायची. पण आज आलेल्या मुलीची गोष्ट वेगळी होती. तिच्याकडे पाहिलं तर काहीच खास नव्हतं आणि पाहत राहिलं तर खरंच खूप काही खास होतं. खास करून तिचा बांधा आणि खोबणीत बसवल्यासारखे रेखीव पिंगट डोळे, ज्यात वेदनेशिवाय काही नव्हतं, केस पातळ पण सिल्की सरळ, मध्ये भांग आणि शेवटपर्यंत वेण इवळायची जुनी पद्धत. त्यामुळे तिचा निमुळता चेहरा खूपच वेगळा भासत होता. असा फेसकट इफेक्ट आणण्यासाठी नायिकांना वेगळा मेकअप करावा लागायचा, तो हिला उपजत मिळाला होता. केसांना लावलेली चांदीची नक्षीदार क्लिप खूप कलात्मक होती. पण या कशाची ना तिला जाणीव होती ना घरच्यांना कल्पना होती. त्यांच्या मते अतिसामान्य रूपामुळे, हडकुळ्या अंगकाठीमुळे हिला वारंवार नकार येतो. तिच्या बरोबर तिचे तीन मोठे भाऊ आणि आई आली होती. भाऊ सांगत होते, "चाहे तो 100 रुपया ज्यादा लो पर इसे गोरा दिखाओ." हे सांगणारे स्वतः काळे मिचकोट होते, पण ते पुरुष होते. निव्वळ हिच्यामुळे त्यांचं लग्न अडत होतं. आई म्हणत होती, "जब देखो रोनी सूरत लेकर बैठती है. जब तक ठीक से हसेगी नहीं तब तक फोट मत निकालना." बागेत सापडलेलं पोपटाचं बावरलेलं पिल्लू त्याच्यासाठी पिंजरा आणेपर्यंत उंदीर पकडायच्या खटक्याच्या लाकडी पिंजऱ्यात ठेवावं तसं त्या जीवाचं झालं होतं. माझ्या मित्राची जुनी सवय होती. ज्याचा फोटो क्लिक करायचा त्याला तो आधी बराच वेळ निरखत राहायचा. तसाच तिलाही तो निरखत राहिला आणि एक तरुण मुलगा आपल्याला निरखतोय या विचारानेच तिने जे हावभाव चेहऱ्यावर आणले, जी काही आपली वेण एकदा मागे पुढे केली, जो काही आधीच गुरफटून घेतलेला पदर आणखीनच गुरफटून घ्यायचा प्रयत्न केला, माझा मित्र पुरता घायल झाला. आणि तेवढ्यात लाईट गेले आणि क्षणात त्याला तिच्या घरच्यांचं जे दर्शन झालं ते इतकं विदारक होतं. म्हणजे आई म्हणजे ममतेची देवता सुद्धा तिच्यावर कोपील. अवदसा आहे. अगदी स्पेशल टॅक्सी करून आणली, हॉटेलात नाश्ता करवला. म्हटलं आधीच रडकं थोबाड, त्यात भुकेमुळे बिनसायला नको. नए कपड़े खरीदे, लिपस्टिक खरीदी, जैसे फोट के लिए बैठी इसने बिजली ही गुल कर दी. माझा मित्र म्हणाला, इतके काय वैतागताय? लाईट जाणं ही आम बात आहे इथली. जसे गेले तसे येतीलही. पण त्याचं कोणी ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नव्हतं, कारण सगळ्यांनाच घाई होती. याने फोट क्लिक केले एकदाचे की काहीतरी मिरॅकल होईल असं त्यांना वाटत होतं. अगदी झुमरी तलैया ते मेरठ, कानपूर कुठेही ते तिला द्यायला तयार होते. उसके हाथ पिले होने से मतलब असा त्यांचा एकूण रोख होता आणि या कुणालाच आपण नकोय, नकोसे झालोय याची वेदना तिचा चेहरा व्यापून होती. आत्ता सुद्धा लाईट गेल्याबरोबर त्यांचा धीर खचला होता आणि तिच्या मनाचा विचार न करता ते ताशेरे झाडत होते. एका परक्या मुलासमोर आपण आपल्या मुलीला विनाकारण जलील करतोय याचं त्यांना काहीच वाटत नव्हतं. माझा मित्र त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण काही समजून न घेता.
ते एका सुरात म्हणाले, पण हिच्या बाबतीत नेहमीच असं घडतं. एक बात सीधी नहीं होती इसकी. तिने कष्टाने डोळ्यातलं पाणी अडवलं होतं. स्वतःवर ताबा मिळवायला ती आपली भुवई खाजवल्यासारखी करत होती. तिची ती अदाही त्याला आवडली आणि उत्स्फूर्तपणे तो म्हणाला, हिच्या लग्नाचाच प्रश्न आहे ना? तिचे भाऊ म्हणाले, तुम्हाला नाही कळणार त्यातील गांभीर्य. मित्र म्हणाला, मला इतकंच कळतंय, हल्ली माझ्या घरात माझ्या लग्नाचा विषय वारंवार निघतो आणि मला ही मनापासून पसंत आहे. हा स्टुडिओ माझा स्वतःचा आहे आणि माझ्याकडे घर सुद्धा आहे. आम्ही दोघे भाऊ आणि आईच घरी असतो. आई निवृत्त शिक्षिका आहे, भाऊ महेश भटकडे असिस्टंट आहे. तुमच्या मुलीला मी पसंत असेन तर मी लगेच लग्नाला तयार आहे. तसा एखादा महिना तारांबळ उडते, नाहीतर पोटापुरतं कमवायला लागलोय. एक चित्रपट बघण्याचं व्यसन सोडलं तर बाकी कसली बुरी आदत नाही. काय झालं कोणजाणे, इतक्या वेळ स्वतःवर ताबा मिळवण्यात यशस्वी झालेली ती उन्मळून रडायलाच लागली. तिच्या मोठ्या भावाला असह्य झालं. नहीं करनी तो मत कर, पर ये रोने का नाटक अब बस हुआ, असं म्हणत तिला मारायला त्याने हात उचलला. आता पाठीत जोरात गुद्दा बसणार या कल्पनेने ती सावरून बसली आणि पाहते तर काय, भावाने उचललेला हात माझ्या मित्राने वरच्यावर अडवला होता. खबरदार तिला मारलत तर, तो दरडावला. सगे भाई होकर ऐसा बर्ताव? जर का हिने माझ्याशी लग्न केलं तर सगळ्यात आधी मी तुमचं आमच्या घरी येणं जाणं बंद करेन. आपल्या मुलीशी कोण असं वागतं? त्याच्या बोलण्याने ते चपापले आणि तिला कंठ फुटला. मुझे पसंद है ये, जैसे बनेगा वैसे रह लेंगे हम, आपको चिंता करने की जरूरत नहीं. माझ्या मित्राला एकदम कॉंगलर टाईट झाल्यासारखी वाटली. त्यांना विचारून त्यांनी आईलाच स्टुडिओत बोलावून घेतलं. मग समोरून टपरीवरून सगळ्यांसाठी चहा सांगितला. आई आली. बघता क्षणीच ती मनात भरण्यासारखी नव्हतीच, पण तिला आपल्या मुलाच्या चेहऱ्यावरचे भाव कळत होते, ते मनापासून आहेत हे कळत होतं आणि तिने उत्स्फूर्तपणा आणत होकार दिला. घरून येताना प्रसंगावधान राखून फुलांचा गजरा आणला होता. तो ती कौतुकाने तिच्या केसात माळायला गेली. तत्परतेने तिची आई पुढे येत म्हणाली, हमारे में कुंवारी लड़कियां बालों में फूल नहीं सजाती. आई ठामपणे म्हणाली, वो आपके घर का रिवाज होगा, हमारे यहाँ ऐसी कोई पाबंदी नहीं होती. तुम्हाला हे लग्न मान्य असेल आणि मुलीची मर्जी असेल तर ती हा फुलांचा गजरा केसात माळेल. घरच्या सायलीचा आहे. घरच्या सायलीचा आहे म्हणताना आईचा स्वर जरा हळवा झाला. तोही त्या मुलीने बरोबर टिपला आणि हे माझ्या मित्रानेही बरोबर ताडलं. तिने अगदी हक्काने तो गजरा आईकडून घेतला आणि आपल्या केसात माळला. ते करताना एक कटाक्ष माझ्या मित्राकडे टाकायला ती विसरली नाही. म्हणजे तशी हुशार होती आणि तो कटाक्ष म्हणजे त्यांच्या प्रेमकहाणीची सुरुवात होती. अक्षरश माझा मित्र नंतर मला म्हणाला, खरंच रे, त्या क्षणाला साऱ्या जगात फक्त आम्ही दोघेच होतो. इतक्यात चहा आला. चहापान झालं आणि आई तिच्या भावांना आणि आईला घेऊन घरी जायला निघाली. म्हणाली, मी पुढे होते, तू यांना घेऊन ये. आई जायला लागली तशी तिने हाक मारली, माझी आई थांबली आणि ती पाया पडायला वाकली आणि तेव्हाही तिने माझ्या मित्राकडे असं पाहिलं की त्याला नजरेतली आज्ञा समजली. तोही आईच्या पाया पडायला धावला आणि त्या क्षणी आईच्या मनातही एक नातं निर्माण झालं.
दोघांनी वाकून नमस्कार केल्यावर आईनी दोघांना घट पोटाशी धरलं. तो समजून चुकला, आपल्या आईला सुद्धा ही आवडली. तिच्या आईला पुन्हा एकदा यायचा आग्रह करत आई बाहेर पडली. आणि पुन्हा चित्र बदललं. दोघं तिच्या आईच्या पाया पडायला वाकले तर ती बाई ऊर भरून वाहिल्यासारखी रडली. त्याने पाहिलं तर तिचे भाऊ सुद्धा मुसमुसत डोळे पुसत होते. बहुत सताया हमने उसको, उसकी क्या गलती? शादी तो संजोग की बात है, असं काहीतरी ते बोलत होते. आणि तेवढ्यात दिवे आले, सगळं लख्ख दिसायला लागलं. भावांना आपली एकुलती एक बहीण सुंदर दिसत होती आणि आई तर भरून पावल्यासारखी झाली होती. प्रताधिकार लेखक चंद्रशेखर गोखले.